बुलढाण्यामध्ये रविकांत तुपकरांनी मतदानाचा हक्क बजावलाय. तुपकर हे बुलढाण्यातले अपक्ष उमेदवार आहेत. त्यांच्यासमोर शिंदे गटाच्या प्रतापराव जाधव आणि ठाकरे गटाच्या नरेंद्र खेडेकरांचं आव्हान आहे. यावेळी तुपकरांनी मूळ गावी सावळा या ठिकाणी सपत्नीक मतदानाचा हक्क बजावून आपणच विजयी होऊ असा विश्वास व्यक्त केला आहे. तुपकरांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी मयूर निकम यांनी.
नेत्यांपैकी, उमेदवारांपैकी अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर यांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. कसं वाटतंय पहिल्यांदा?
आनंद आहे, कारण 22 वर्ष जो संघर्ष केला, पोलिसांच्या लाठ्याकाठ्या खाल्ल्या, तुरुंगवास पत्करला, घरादारावर तुळशीपत्र ठेवलं आणि माझ्यासहित माझ्या सहकाऱ्यांनी जो 22 वर्षाचा संघर्ष केला तो संघर्ष एका निर्णायक टप्प्यावर आलेला असं मला वाटतं. मी आतापर्यंत दुसऱ्यांसाठी मतं मागितली किंवा दुसऱ्यांसाठी माझ्या सहकाऱ्यांसाठी मागितली असेल, स्वतःसाठी मत मागायची माझ्या आयुष्यातली पहिली वेळ आणि स्वतःसाठी मतदान केलं आयुष्यात पहिल्यांदा, एक पहिलीच निवडणूक लढतोय, त्यामुळे मला प्रचंड आनंद आहे.
काय वाटतं?
काय नाही, मला म्हणजे गैवरून येतंय, भरून येतंय. जनतेचं जे प्रेम माझ्या वाट्याला आलंय हे कदाचित मोठमोठ्या प्रस्थापित नेत्यांच्या वाट्याला येत नाही आणि जो पाठिंबा जनतेने मला दिलाय Buldhana जिल्ह्यामध्ये, भरभरून लोक सभांना येत आहेत, चटणी भाकर खाऊन प्रचार करतायत, घरचं मोटरसायकल काढतायत, घरचं पेट्रोल टाकून करतायत आणि ही निवडणूक आता रविकांत तुपकरची नाही तर आपली आहे असं समजून लोक करतायत.
रिझल्ट कसा असेल?
रिझल्ट हा ऐतिहासिक असेल. Buldhana जिल्ह्याच्या इतिहासात पहिल्यांदा असं झालं की एखादा स्वतंत्र उमेदवार हा फाईटमध्ये येऊन सगळ्यात पुढे राहतो, ही पहिली वेळ आहे. तुम्ही सगळे IBचे, SIDचे, CIDचे सर्वेक्षण घ्या, त्या सगळ्या सर्वेक्षणामध्ये तुम्हाला हे चित्र दिसेल. तिकडं ढाब्यावरच्या दारू मटण पार्ट्याविरुद्ध घरची चटणी भाकर, या घरच्या चटणी भाकरीला आमच्या घामाचा वास आहे, त्यामुळे 100% चटणी भाकरीचा विजय ठरलेला आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट श्रीकांत स्वामी, मयूर निकम, झी मीडिया, सावळा, Buldhana.